वारणा न्यूज मराठी महामार्ग पोलीस मदत केंद्रातर्फे रक्तदान शिबिर संपन्न राष्ट्रीय महामार्ग रस्ता सुरक्षा अभियानाच्या निमित्तानं महामार्ग पोलीस दलातर्फे उजळाईवाडी समर्थ हॉल येथे आयोजित करण्यात आलं होतं मुलाचं सहकार्य महालक्ष्मी ब्लड बँक व कागल महालक्ष्मी ब्लड बँक कागल व डॉक्टर पाटील सर यांचं लांबलं आकाशदीप नेत्रालय मोफत डोळे तपासणी शिबीर युवा ग्रामीण विकास संस्था आरोग्य प्रतिबंध विभाग यांच्या यांच्यामार्फत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं या शिबिरामध्ये चांगलाच प्रतिसाद मिळाला तीनशे वीस रक्तदात्यांनी रक्तदान केलं गेली चार ते पाच वर्ष राष्ट्रीय महामार्ग पोलीस दलातर्फे हे शिबिर भरवलं जातं व राष्ट्रीय महामार्ग पोलीस दलातर्फे हायवेवर होणारे अपघात लक्षात घेऊन रक्तदान करणाऱ्या व्यक्तीला महामार्ग पोलीस दलातर्फे हेल्मेट देण्यात आलं हेल्मेट वापरल्यामुळे किती जणांचे प्राण वाचले व वा किती जणांचे विना हेल्मेट बाईक चालवत असताना प्राण गमवावे लागले हे सुद्धा व्हिडिओद्वारे दाखवण्यात आले हेल्मेट वापरण्याची सवय लावा असंही सांगण्यात आलं यावेळी उपस्थित महामार्ग पोलीस मदत केंद्राचे पोलीस निरीक्षक सत्यराज गुले पोलीस उपनिरीक्षक सुनील माळगे पोलीस उपनिरीक्षक प्रदीप जाधव हो। आदींनी वाहतूक सुरक्षा सप्ताहानिमित्त वाहतूक नियमांबद्दल जनजागृती केली महामार्ग मृत्युंजय धूत मोहन सातपुते जयकुमार मोरे यांचं सहकार्य लाभलं करवीर पंचायत समिती माजी सभापती प्रदीप झांबरे दत्ता पाटील महेश जाधव पोलीस उपनिरीक्षक रवींद्र गायकवाड राजेश अडुळकर प्रसाद मोहन गवळी प्रथमेश पाटील अमर भोसले हे उपस्थित होते आज राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत आम्ही महामार्ग पोलीस मुदवाडी कोल्हापूर यांनी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे सदतीय रक्तदान शिबिर जे गे, आम्ही गेली तीन वर्ष करवत आहे त्यासाठी चांगला प्रोत्साहन मिळत आहे रक्तदान शिबिर घेण्याचा उद्देश म्हणजे जे वाहत रोड वा, अपघात होतात त्यामध्ये त्यांना इंजुरियन्स होऊ नये म्हणून आम्ही त्यांना रक्तदान शिबिराजवळी हेल्मेट देत असतो तसेच वाहतुकीचे नियम आणि वाहने चालवताना बाळाजी नियम यावरचे अवेअरनेस करण्यासाठीसुद्धा आम्ही एकत्र कॅम्प घेतलेला आहे सदर कॅम्पला चांगला प्रतिसाद मिळाला आहे आमचे प्रभारी अधिकारी सत्यराज भुले तसेच मा माझ्या सहकारी सुनील माळगे यांनी याबाबत भरपूर सहकार्य केलं आहे तसेच आमचा उद्यावेळी कडील सर्व स्टाफ या रक्तदान शिबिरासाठी जोमाने काम करतो आज मागच्या वेळेस कंपनीने साडेतीनशे ते चारशे रक्तदा रक्तदान केलेलं आहे यावेळीसुद्धा भरपूर रक्तदान केलेलं आहे हां आम्ही रक्तदान शिबिर आयोजित करून आम्ही आमच्यामार्फत रक्तदात्यांना प्रत्येकी हेल्मेट देत असतो कारण का रस्ते अपघातामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात डोक्याला इजा होऊन अपघात होत असतात व त्याचे परिणाम फार मोठे असतात त्या या सर्वांना यामधून रस्ते अपघातामधून स्टॉप होऊन येऊन आम्ही आमच्यातर्फे हेल्मेट वा वापरायला येत आहे तर प्रत्येकाने हेल्मेट वापरावे Subscribe now and press the bell icon. Never miss an update.